नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळा विषय, दुग्ध व्यवसाय संदर्भातला हा विषय आहे आणि हा विषय घेऊन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. दुग्ध व्यवसायाच्या संदर्भातला हा विषय अतिशय महत्त्वाचा विषय आहे. टॅगिंग टॅगिंग म्हणजे नेमकं काय आणि ते जनावरांना का करावं याबाबत या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. तर नमस्कार, मी दीपक काशीद आणि तुम्ही पाहतात Deepak Kashid Vlogs. जनावरांना टॅगिंगद्वारे ओळख देणं हा व्यवस्थापनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु अजूनही बरेच पशुपालक टॅगिंग करण्याकडे दुर्लक्ष करतात. यामुळे बऱ्याच वेळा पशुपालकांचं नुकसान होतं. आपल्याकडे जेवढी पण जनावरे आहेत, जेवढं पण पशुधन आहे, त्याचं अवश्य आपण टॅगिंग करावं. त्याचे काय फायदे होतात ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वासरं, करडं ही जन्मल्यानंतर एक महिन्यामध्ये त्यांचं टॅगिंग करणं आवश्यक आहे. टॅगिंग केल्यामुळे आपल्या जनावरांना एक ओळख मिळते. जनावरांनी दिलेल्या उत्पादनाविषयी आपल्याला नोंद करणं सोपं होतं. कोणत्या जनावराची उत्पादनानुसार निवड करायची याबद्दल आपल्याला माहिती मिळते. टॅगिंगमुळे पशुप्रजननाबाबत नोंदी ठेवण्यास आपल्याला मदत होते. आपलं जनावर कधी व्यायले, गाभण झालंय का, किती वेळा उलटले, उपचार केले का, माझावर किती दिवसाला येतं, कधी वेत होऊ शकतं इत्यादी बाबींची नोंद ह्या टॅगिंगमुळे आपण करू शकतो. त्यानंतर योग्य उपाययोजना करण्यास सुद्धा आपल्याला ह्या टॅगिंगमुळे मदत होते. टॅगिंगमुळे जनावरांची वंशावळ जपली जाते. चांगल्या वंशावळीच्या जनावरांची निवड करणं आपल्याला सोपं होतं. कमी उत्पादनक्षम जनावर ओळखता येतं. नेहमीच्या आढळणाऱ्या समस्या आपल्याला ओळखता येतात आणि आपले नुकसान टाळण्यासाठी अशी कमी उत्पादनक्षम जनावरं आपण कळपातून काढून टाकू शकतो. हे सर्व या टॅगिंगमुळे शक्य होतं. टॅगिंगमुळे गोठ्यातील जनावरांचे शारीरिक अवस्थेनुसार वर्गीकरण करता येते. वेगवेगळे व्यवस्थापन करणे आपल्याला सोयीस्कर होते. त्यामुळे खर्चात सुद्धा बचत होते. तसेच उत्पादन वाढीला सुद्धा आपल्याला मदत होते. आपल्या गोठ्यातील एखादं जनावर दगावलं तर टॅगिंग असेल तर सरकारकडून आपल्याला आर्थिक मदत मिळवणं सोपं होतं. त्याचप्रमाणे विम्याची रक्कम मिळवणं आपल्याला सोपं होतं किंवा काही सवलती मिळवण्यास आपल्याला मदत होते. एखादे जनावर हरवलं तर टॅगिंग असेल तर त्याला आपण शोधून काढू शकतो.
किंवा काही ठिकाणी पशुधनाच्या स्पर्धा भरवल्या जातात, तसेच काही ठिकाणी पशुप्रदर्शन भरवलं जातं. त्यामध्ये भाग घेण्यासाठी आपल्याला टॅगिंगची मदत होते. आजारी जनावरांची नोंद राहून जनावर मालकाच्या गैरहजेरीमध्ये पशुवैद्यकास उपचार करणे सुद्धा सोयीचं होतं. जनावर कोणालाही विक्री केल्यास हवे त्यावेळी शोधण्यास मदत होते. जनावरांचा दाखला आपल्याला बनवण्यास मदत होते. जनावरांची कायदेशीर वाहतूक करताना आपल्याला अडथळा येत नाही. कळपातील नर मादी वेगळे करणे तसेच त्यांचे व्यवस्थापन करण्यास आपल्याला मदत होते. त्याचप्रमाणे जनावरांची जन्मतारीख, वय, वेत, दिलेली वासरं याबाबत आपण नोंद ठेवू शकतो. नवजात वासरांची आई ओळखण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे दूध पाजणं, इतर काळजी घेणं सोयीस्कर होतं. कळपातील जुळे, तिळे यांचं प्रमाण ओळखण्यास आपल्याला मदत होते. लंपी नावाचा त्वचा आजार किंवा इतर संसर्गजन्य आजारामुळे जनावरांची मरतूक झाल्यास, नुकसान झाल्यास आर्थिक मदत मिळवणं आपल्याला सोयीस्कर होतं. वेळोवेळी जाहीर झालेले दूध अनुदान मिळवण्यास आपल्याला सोयीस्कर होतं. नैसर्गिक आपत्तीने आपलं जनावर जर मृत्युमुखी पडलं तर त्या जनावरास नुकसान भरपाई मिळवणं टॅगिंगमुळे आपल्याला सोयीस्कर होतं. एखाद्या गावात तसेच एखाद्या भागात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात किंवा देशात एकूण अचूक पशुधन किती आहे हे समजून घेण्यामध्ये आपल्याला टॅगिंगमुळे मदत होते. त्यानुसार लागणाऱ्या सुविधा पुरवण्यास मदत होते. चांगल्या उत्पादनशील गाई म्हशींपासून किंवा शेळ्या मेंढ्यांपासून मिळणारा नर, वळू, बोकड त्याची प्रजननाकरता निवड करण्यास आपल्याला मदत होते. टॅगिंग केल्यानंतर जनावर चांगले दिसत नाही, त्यामुळे आपल्या जनावरास कमी किंमत मिळते असा एक समाजामध्ये, पशुपालकांमध्ये त्यांच्या मनामध्ये गैरसमज आहे. परंतु टॅगिंग केलेल्या जनावरास कधीच कमी किंमत मिळत नाही. टॅगच्या खाली गोचीड, पिसवा व इतर कीटक बसतात असे काही पशुपालकांना वाटते. परंतु कानाखाली गोचीड किंवा कीटक बसू नयेत म्हणून वेळोवेळी कान आतून बाहेरून स्वच्छ करावा. टॅगिंगमुळे कानास इजा होते किंवा कान फाटतो असे काही पशुपालकांना वाटते. कानास इजा होऊ नये म्हणून टॅगिंग करतेवेळी जनावरास व्यवस्थित पकडून ठेवावे, त्यास जास्त हलून देऊ नये. टॅगिंग करताना कोणत्याही प्रकारची जखम शक्यतो होत नाही. सर्व सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्यात टॅग बिल्ले हे उपलब्ध आहेत. नजीकच्या सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क करून आपल्या जनावरांना टॅग मारून घ्यावा. शेळ्यांसाठी लहान टॅग, गाई म्हशींसाठी मोठे टॅग उपलब्ध आहेत.
Tagging केल्यानंतर आपल्या पशुधनाबाबत सर्व नोंदी ऑनलाईन ठेवल्या जातात. त्यामध्ये वेळोवेळी सुधारणा करून घेणे गरजेचे आहे. सांसर्गिक आजार प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम दोन हजार नऊनुसार पशुधनातील सांसर्गिक आजार व प्रतिबंध नियंत्रण करण्यासाठी इयर टॅगिंग करणे हे नियमानुसार बंधनकारक आहे. आपल्या जनावरांना इयर टॅग नसेल तर सरकारी दवाखान्यामार्फत उपचार व इतर सुविधा मिळणार नाहीत. जनावरांना कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळणार नाही किंवा दूध अनुदान मिळणार नाही. जनावरांची वाहतूक किंवा खरेदी विक्री करता येणार नाही. कानाच्या शिरेवर टॅग मारला जाणार नाही याची प्रत्येक पशुपालकाने दक्षता घ्यावी. कानात टॅग जलद गतीने मारावा, जास्त विलंब करू नये. टॅगिंग करायचे यंत्र हे व्यवस्थित आहे की नाही याची खात्री करावी, जेणेकरून जनावराच्या कानाला इजा होणार नाही. टॅगिंग करताना जनावर व्यवस्थित पकडून ठेवावे, जेणेकरून ते जास्त हलणार नाही, कानास इजा होणार नाही. कानाला पूर्वीचे छिद्र असेल तर त्यामध्ये टॅग बसवावा. टॅग लावताना रक्त आल्यास व्यवस्थित उपचार करावे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.